येवला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्यावतीने विविध क्षेत्रात पदे मिळालेल्या मान्यवरांचा सत्कार. राष्ट्रवादी युवा काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष शाहूराजे शिंदे यांची भारत संचार निगम लिमिटेड तथा बीएसएनएलच्या नाशिक ॲडव्हायझरी कमिटीवर सदस्य म्हणून नेमणूक, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष योगेश सोनवणे यांची पुणे डिव्हिजन रेल्वे बोर्डच्या डीआरयूसीसी सदस्यपदी नेमणूक, तसेच येवला तालुका खरेदी विक्री संघ येथे सुनील देशमुख यांची बिनविरोध चेअरमनपदी निवड झाल्याने आज ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांच्या रायगड निवासस्थानी सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी योगेश सोनवणे यांचा सत्कार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच शाहूराजे शिंदे यांचा सत्कार संजय मिस्त्री यांच्या हस्ते करण्यात आले व सुनील देशमुख यांचा सत्कार पंकज माळी यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच वाल्मिक सोपे यांचा वाढदिवसानिमित्त यांचा सत्कार अरविंद भाई शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी इजाज शेख, पंकज माळी, अरविंद भाई शिंदे, फिरोज शेख, सागर पडवळ, अन्सार शेख अधिक कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय धोरण असेल त्याप्रमाणे आपण ते लढवू. परंतु या ठिकाणी मी निश्चितपणे सांगू इच्छितो की काही त्यांच्या विचारांनी आणि त्यांना ताकद मिळेल किंबहुना त्यांच्या प्रयत्नामध्ये आपण कुठे कमी पडायचं नाही.
प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन निश्चितपणे आपण डॉक्टर कसं आहे का आज आमचे दोन सहकारी म्हणजे योगेश सोनवणे जे शहर अध्यक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे, त्यांची पुणा डिव्हिजनच्या रेल्वे समितीवर सल्लागार म्हणून नियुक्ती माननीय खासदार भगरे सरांनी केलेली आहे. तसेच शाहू शिंदे याला देखील बी एस एन एलवर त्या ठिकाणी संधी दिली त्या सल्लागार समितीवर. आणि येवला तालुका खरेदी विक्री संघ याची जी तीन वर्षापूर्वी साधारण बिनविरोध निवडणूक केलेली होती, त्या निवडणुकीच्या दरम्यान जे ठरलं होतं त्या रोटेशननुसार आज या वेळेस आमच्या पक्षाला, आमच्या गटाला चेअरमनपद हे दिलं जाणार होतं आणि ते रोटेशन प्रमाणे रिक्त झालेलं चेअरमनपद यावर आज या ठिकाणी सुनील संभाजीराव देशमुख या आपल्या कार्यकर्त्याला संधी मिळाली चेअरमन म्हणून. आणि आपले जे दुसरे संचालक आहेत ऋषिकेश कुरे या दोघांमध्ये नाव सुचवायचं होतं, त्याप्रमाणे मी सुनीलचं सुचवलं आणि ऋषिकेशला देखील भविष्यामध्ये रोटेशननुसार संधी मिळणार आहे, त्याप्रमाणे तो देखील पदाधिकारी निश्चितपणे होईल. अशा रीतीने या ठिकाणी ही निवड देखील जी झाली आहे त्या तिघांचेही सत्कार या ठिकाणी पक्षाच्या वतीनं करण्याचा आमचा निर्णय झाला आणि त्याप्रमाणे आज या ठिकाणी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना, विशेषतः पदाधिकाऱ्यांना बोलावलं होतं, ते या ठिकाणी आले, त्यांचा सत्कार केला आणि अपेक्षा व्यक्त केली जी जबाबदारी या तिघांनाही त्यांच्या त्यांच्या या समितीला असेल, चेअरमन म्हणून असेल, त्यांच्याकडनं ती चांगल्या रीतीनं कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी संधी येईल त्याचं सोनं करण्याच्या पद्धतीनं त्या ठिकाणी जबाबदारीचं पालन व्हावं ही अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त केली. आणि निश्चितपणे आमचे जे कार्यकर्ते आहे आमच्या पक्षाचे आणि माझे जे सर्व सहकारी आहेत हे त्या भूमिकेला नक्की न्याय देतील अशी मी या ठिकाणी खात्रीपूर्वक आशा बाळगतो. आणि पुनश्च एक वार या तिघांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी अभिनंदन करत असतानाच आमचे एक वाल्मिक सोपे, काल त्यांचा वाढदिवस झाला, त्यांचा देखील या ठिकाणी आम्ही यथोचित असा वाढदिवसाचा सत्कार केलेला आहे. अशा रीतीनं आज या ठिकाणी ह्या चौघांच्या संदर्भात छोटेखानी हा रायगड निवासी कार्यक्रम ठेवला होता, त्याला कार्यकर्ते उपस्थित होते आणि विशेषतः आपण सर्व पत्रकार देखील या ठिकाणी आलेत. आपला देखील या ठिकाणी मी धन्यवाद मानून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊ, मला हे सांगा, आता सध्याची जी.